शिवसैनिकांनी अडवला राज ठाकरेंचा ताफा. उमटलेल्या या प्रतिक्रिया.
अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. माझी पोरं काय करतील ना, ह्यांना कळणार पण नाही.
मनसैनिक पुन्हा एकदा गडकरीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. आपण पाहताय, बांगडा फेकला जात आहे संपूर्ण या
त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी.
की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. आज तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ.